Audio Jungle. Audio Jungle.
माझा आरक्षणाच्या लढ्याला विरोध नाहीये, माझं फक्त आंतरवालीत नकोय. आंतरवालीत जे जाती तेढ निर्माण झाले त्याला माझा विरोध होता, आंदोलनाला विरोध नव्हता. माझी बाईट आहे का, माझं आंदोलनातलं निवेदन आहे का, पण हे त्यांनी चुकीचा अर्थ घेऊन मुद्दाहून त्रास देणे आणि झुंडशाही आणि दडपशाहीचं चालू आहे.
तुम्ही डॉक्टर साहेब,
कशाबद्दल का?
तुम्ही गद्दार तुम्ही जरांगे पाटील विरोध केला आमच्या इकडून इथून घरी वस्तू दिल्या.
गद्दार, गद्दार, गद्दार. कोणी केलं? तुम्ही
तुम्ही का दिलं कलेक्टर ऑफिसला पत्र? हा?
होतं. गावात बसून
आम्ही जरांगे पाटील परवानगी देऊ नका म्हणून का बरं का बरं केलं का बरं केलं थांबा थांबा का बरं दुखडी घरी का बरं केलं असं का बरं केलं का बरं केलं का बरं केलं हा का बरं केलं का बरं केलं असं हा हा नाही नाही जातीचा विषय आपल्या हा जातीचा विषय होता आपल्या.
आम्हाला का बरं केलं? ऐकून घ्या, गावातला जो विषय होता तो गावातलाच होता. गावातला विषय ना, जातीच्या विरोधात गेलं
हा जातीचा तुम्ही आमच्या हा.
तेव्हा जातीच्या विरोधात गेला.
सकाळी एक जणाचा फोन आला की मला पेशंट दाखवायचं आहे आणि आम्ही तुम्ही किती वाजेपर्यंत आहे? तुम्ही म्हटलं तीन वाजेपर्यंत आहे, तुम्ही या, तीनच्या नंतर मला बाहेर जायचं ऑपरेशन करण्यासाठी. चालेल म्हणे, आम्ही फोन करून येतो. आणि एक दीड तासानंतर मी माझे पेशंट पाहत होतो. पेशंट पाहता आणि बाहेर एक सात आठ जण आले, त्यांनी बाहेर गोंधळ सुरू केला, सिस्टरना ओरडाओरड सुरू केली की आम्हाला मध्ये जायचं. पेशंट मधलं पेशंट झाल्यानंतर या, तर त्यांना त्यांनी अरेरावी केली, शिवीगाळ केली. नंतर ते मध्ये आले. मध्ये आल्यानंतर म्हणलं काय झालं, काय नाही म्हणे, यांना दाखवायचंय आणि तुमचा वाढदिवस आहे म्हणून आम्ही आलोय. म्हणलं माझा वाढदिवस नाही. ते म्हणे मला फेसबुकला तर आम्ही पाहिलं तुमचा वाढदिवस आहे. बुके आणला आणि शाल आणली. म्हणजे जसं वाढदिवस नसेल तरी चला आम्ही पहिल्यांदा आलोय म्हणून तुमचा सत्कार करायचा. मंडळी ही हुकुमशाही आणि दडपशाहीवाली आहे आणि यांचं हे कामच आहे. कारण तुम्ही सत्य समोरचा जो बोलतोय त्याची दुसरी बाजू कधीतरी तपासून पहा, योग्य आहे का नाही आहे हे पहा. तुम्ही जे म्हणता तेच योग्य आहे, हे चुकीचं आहे. समाज तुमच्या मागे आहे म्हणजे याचा अर्थ तुम्ही काही चुकीचं.